बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो, मोठे महापुरुषांचे फोटो यांनी टाकलेले होते. आज संविधानाचं प्रत आहे ही रोडला या लोकांनी टाकलेली.
जातीवादी बिल्डर हे तापकिरे, गायगवळी आणि अजय पवार ह्या लोकांना सांगून दलितांवर अन्याय अत्याचार करून आम्हाला बेघर केलं. पण हे सगळे मिलीभगत आहे, पोलीस आहे, एस आर ए आहे आणि बिल्डर.
विदेशी कंपन्या भारतातील अस्वच्छता, रस्त्याची दुरावस्था आणि लोकांची स्थिती पाहून भारतात येण्यास तयार नव्हत्या. मग भारत सरकारने स्वच्छ भारत, रस्ते विकास आणि आडवी झोपडपट्टी बहुमजली स्वरूपात निर्माण करण्याचा निर्णय घेतला. त्याचं नाव झोपडपट्टी पुनर्वसन. पुनर्वसनच्या नावाखाली बिल्डरांनी घरं भरले, पण अनेकांना बेघर केले. एस आर एचा कोणताही प्रकल्प वादग्रस्त ठरला आहे. बिल्डर, एस आर एचे लोक पोलीस प्रशासनाच्या मदतीने काही ठराविक लोकांना हाताशी धरून त्या झोपडपट्टी भागात दोन गट पाडतात, त्यांच्यातच भांडणे लावतात. नंतर बिल्डर नागरिकांची संमती नसताना घरे पाडतात. असाच प्रकार पुण्यातील मुंडवा परिसरातील भीमनगर भागात घडला आहे. या भागात शिकरे बिल्डरने काही राजकीय लोकांना हाताशी धरून सर्वसामान्यांना बेघर करण्याचा प्रकार केला. पाळलेल्या काही लोकांच्या दहशतीमुळे जीवाच्या भीतीने कुणी पुढे येत नाही, परंतु वंचित बहुजन आघाडीची एकटी रणरागिणी महिला झगडते,
आमची प्रोसिजर कुठं पूर्ण केली तुम्ही, घर पाडलं आमचं.
प्रोसिजर कंप्लीट नाही तिथं अजून.
तर तिच्यावर पैसे मागितल्याचा आरोप करून तिला बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो.
उद्या प्रोसिजर कंप्लीट होणार पलीकडे. अजून तिथं आहे ना, बोलणं झालेलं
मग प्रोसिजर
पाहूया
उद्या उद्या
पूर्ण नाही झाली, काय नाही, डायरेक्ट आमचं घर तुम्ही ताब्यात घेऊन पाच तोडलं.
नेमका हा प्रकार काय आहे.
उद्या तुम्ही जाय, बिल्डरची लोक पाडतील ना मग.
हा, एस आर एच्या लोकांना नाही, तुम्ही एस आर एच्या लोकांनी असं त्यांना दिलंय का प्राधान्य?
बिल्डरची लोक पाडतील, बिल्डरची लोक पाडतील.
संमतीने काय नाही झालं, तुम्ही जबरदस्ती केली साहेब. हा, आमच्या संमतीने काय नाही झालं, तुम्ही जबरदस्ती केली आमच्यावर. तुम्ही एस आर एच्या लोकांना अशा लोकांना फसवता. हा, आता ते घर गळके ते आता तिथं स्विच नाही काय नाही, जाऊन मरायचं का आम्ही तिथं? हा
उद्या जे माझं तिकडचं घर कंप्लीट करून दे तू, आणि मग या उद्या आता पाड.
नाही, पण ते कंप्लीट झाल्याशिवाय हे घर तुम्ही पाडायला घेतलंच कसं? हे बोधी वृक्ष आमच्या अस्मितेचा हे प्रतीक आहे. आज त्यांनी त्या झाडावर सुद्धा अतिक्रमण केलेलं आहे. सर, मी त्यांना सांगितलं होतं या झाडाचं पुनर्वसन करा, पण त्यांनी कुठल्या प्रकारचं तसं न करता ते झाड अक्षरशः पाडण्यात आलेलं आहे. बौद्धांच्या अस्मितेचा प्रश्न आहे. नाही, उद्या जर काय झालं तर याचा जबाबदार फक्त आणि फक्त शिर्के बिल्डर असेल, कारण हा जातीवादी बिल्डर हा जातीवादी बिल्डर हे तापकिरे, गायगवळी आणि अजय पवार ह्या लोकांना सांगून दलितांवर अन्याय अत्याचार करून आम्हाला बेघर केलं. बरं, आम्हाला बेघर केलं तर केलं, आता त्या झाडांवर सुद्धा, बोधी वृक्षांवर सुद्धा त्यांनी तोडफोड चालू केली. तर याची सरकारने पूर्णपणे दखल घ्यावी.
हे चाबुकस्वार कुटुंब आहे.
त्यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. त्यांच्यावर नेमका काय अन्याय झालेला आहे त्यांच्याकडनं जाणून घेऊया. काय सांगाल ताई, काय तुमच्यावर अन्याय, काय तुमच्यावर अन्याय झाला, काय?
यांनी आम्हाला पहिल्यापासून कोणतीही जात दिलेली नाही. यांनी जे देऊ आम्हाला केलं होतं त्याच्या मागं पण माझ्या घराच्या शेजारी यांनी बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो, मोठे महापुरुषांचे फोटो यांनी टाकलेले होते. आज संविधानाचं प्रत आहे ही रोडला या लोकांनी टाकलेली. यांनी जर कोणत्या प्रोसिजर पूर्ण करत नाही, हे जातीवादी जर करतात, हे गोर गरिबांवर पूर्ण जातीवाद करतात. आमचं इतकंच म्हणणं आहे की आम्हाला जे तुम्ही देऊ केलं ते आम्हाला मिळण्यात यावं, हे सरकारकडनं आमची मागणं आहे की बिल्डरनी आणि एस आर एवाल्यांनी जी आम्हाला देऊ केलं तर तितकं आम्हाला मिळण्यात यावं.
मला एक सांग
आज माझं पिंपळाचं झाड आहे ते पण आज ते तोडण्यात यायला लागले त्यांच्याकडनं. ते झाड तर कोण तोडत नाही, पण ते पण तोडतात. याच्या मागे ही अशी दोन झाडं तोडलेली आहेत लोकांनी. हे म्हणतात आम्हाला कुणी काही करू शकत नाही, आमच्याकडे पैसा आहे, आम्ही पैशाच्या जोरावर काही करू शकतो. आज सकाळी बोलवलं होतं तरी रॉंग बोलले ते लोक आमच्या संग.
आणि आम्हाला सर दोन हजार तेरामध्ये ह्या बिल्डरनी कुठल्याही प्रकारचं त्यांनी गृहनिर्माण संस्था निर्माण केली नाही किंवा कुठली मिटिंगा वगैरे काही न घेता कंपनीमध्ये आम्हाला बोलून घेतलं. माझे मिस्टर तिथं कामाला होते. आम्हाला सांगितले की तुम्हाला चार घरं देऊ, तुम्ही सह्या करा आणि तुम्ही कंपनीचे कामगार आहे, आम्ही तुम्हाला फसवणार नाही.
चार घर कसं
चार आमचे चार कुटुंब आहेत, चार घरं होती आमची, ते चार घरं तुम्हाला चार घरं देतो असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं. नंतर दोन हजार चौदामध्ये त्यांनी फक्त माझ्या मिस्टरांच्या नावाची हे लावली, त्यांनी एकच नावाचं. तर मी एस आर एला जाऊन मला हा प्रकल्प मंजूर नाही म्हणून मी हे करून आले. त्याच्यानंतर दोन हजार साली त्या लोकांनी आम्हाला नाही का म्हणजे या आपण बोलू बसू असं म्हणून जबरदस्तीने बोलवून घेतलं आणि माझ्या मुलां तीन मुलांचं हे काय त्यांनी ॲप्लिकेशन करून घेतलं, म्हणजे त्यांचं की ठीक आहे आम्ही तुमच्या मुलांना हे करायचं. आणि ते याच्यात याच्यात टाकलं, ते कोर्टामध्ये टाकलं, अपीलमध्ये टाकलं.
अपीलमध्ये
त्या अपीलमधनं आम्ही तीन वर्ष सतत घरटा घालून दोन घर मुलांची पात्र करून घेतली. त्याच्या मा मुलीचं माझं अजून राहिलेलं आहे, पण त्या मुलांचं पात्र क मुलीचं पात्र व्हायचं आताच त्यांनी हा म्हणजे त्यांनी आमचं घर पाडलं. सहा महिन्यापूर्वीच्या नोटिसावर त्यांनी आमचं घर पाडलं. आम्हाला कुठल्या प्रकारची त्यांनी कुठ काही माहिती दिली नव्हती. मी बुद्धगयाला आंदोलनासाठी गेलेले होते. त्यानंतर त्यांनी त्या त्याच दिवशी मी ज्या दिवशी त्यांनी अतिक्रमण त्या दिवशी पहाटे मी नऊ वाजता इथं आले सकाळी. त्यांना विचारलं तुम्ही असं का करता, तर ते म्हणतात की नाही आम्हाला वर्ण ऑर्डर आली. मग वर्ण ऑर्डर आली तर एस आर एच्या अधिकाऱ्यांना माहिती आहे, पहिली तेरा मजल्याची बिल्डिंग झाली इतकी नि निकृष्ट दर्जाची आहे सर, तुम्हाला मी आता दाखवली, तिथं कुठल्याच प्रकारची सोय नाही. आता हे लोक बिल्डरचे लोक आहेत तोपर्यंत त्या सुख सगळं सुखसुविधा आहे, त्या सुखसुविधा पण तुम्ही बघितल्या जातीने तुम्ही लक्ष देऊन फोटो काढले तिथं कसं काय येते. मग आम्ही याच्यानंतर आम्ही काय करायचं, आता आम्ही दोघं पण अपंग आहे, ते आठव्या मजल्यावर आम्हाला दिलं, आमच्या मुलांना तर अजून दिलं नाही. आणि आमच्यावर सकाळी मी त्यांना म्हणलं माझ्या घराचं काही आता सध्या झालं नाही, तुम्ही हे थोडं थांबवा काम. तर त्यांनी जवळजवळ पंचवीस तीस गा लोकांना बोलून आम्हाला धरून पोलिसांना बोलून खोटं नाटं सांगून आम्हाला पोलीस चौकीला पाठवून दिलं. आमच्या विरोधात पोलिसांना खोटे नाटे हे सांग हे केलं आणि तिथलं काम त्यांनी चालू केलं. पोलिसांनी आम्हाला बोलावलं, ते म्हणले की तुम्ही काय ते रितसर अर्ज लिहून द्या, आम्ही त्याच्यावर शहानिशा करू. पण हे सगळे मिलीभगत आहे, पोलीस आहे, एस आर ए आहे आणि बिल्डर. एस आर एला पोलिसांना माहिती आहे, एस आर एला माहिती आहे हे बिल्डरचे काय, पण हे मोठे मोठे पाकिटं घेऊन गोरगरिबांवर असे हमले करतात आणि रातोरात झोपड्या उद्ध्वस्त करतात. तर आमचं एवढंच सरकारला म्हणणं आहे, तुम्हाला पुनर्वसन करायचं करा, पण पुनर्वसन होतंय का नाही हे तरी बघा. ते बिल्डर किती अन्याय अत्याचार करतात. हा, ज्या दिवशी आमच्या घरावर अतिक्रमण झालं त्या दिवशी सकाळपासून आम्हाला प्यायला पाणी नव्हतं. रात्री बारा वाजता हे लोकांनी कुठं काय आम्ही करू नाही म्हणून रात्री बारा वाजता आम्हाला खायची पाकिटं दिली.
बरं.
हा, त्याच्यानंतर आतापर्यंत काही नाही. आता दोन हे सटर दिल्या ते पण म्हणतात.
आता आता तुमची काय मागणी आहे?
मा आमची मागणी आहे, आम्हाला जे तुम्ही देव केलं, आम्हाला एकेकाला बोलवलं होतं, जे तुम्ही आम्हाला देव केलं ना ते द्या. आणि असं मलाच नाही, नव्याण्णव टक्के लोकांना तसं केलंय आणि त्यांना बेघर केलेलं आहे. पण आमच्या जीवाला धोका आहे सर. आता आम्ही तुम्हाला ही बाईट दिली, इथल्या लो जातीवादी लोकांपासून आमच्या जीवाला धोका आहे. उद्या जर आमच्या घरातल्या कुटुंबातल्या कुणाला जरी काय होत असतं तर फक्त याला एस आर ए आणि बिल्डर एवढं जबाबदार असतील, हे एवढं मी हेच सांगते.
फक्त.
कामाला होतो त्यावेळेला कंपनीने पन्नास वेळा मला क याच्या एच आर याला बोलून हे केलं दबावाखाली. आणि पुन्हा नंतर त्या त्यांनी काय केलं की ठीक आहे तुम्ही एक आपले कामगार आहात, हे ते त्यांनी असं तसं बोलून बोलून मला ते हे म्हणजे भाग पाडलं, सही करायला भाग पाडलं.
बरं.
आणि माझं काही हे नव्हतं. हा या बिल्डरचं एस आर एचं आणि प्रशासन हे यांनी म्हणजे माझं दिशाभूल केली. माझी दिशाभूल करून आता माझं काही म्हणणं नव्हतं. आता एस आर एमध्ये त्यांनी हे केलं, पाडलं, ठीक आहे, हे झालं, तुमचं अतिक्रमण झालं, पण तुम्ही प्रोसिजर माझं कुठलंही पूर्ण न होता माझी पत्नी आणि मी इथे आलो. त्यांना फक्त एवढंच म्हटलं होतं की आमचं जे काही प्रोसिजर आहे तर ते प्रोसिजर पूर्ण होऊ द्या, तोपर्यंत काम बंद ठेवा. यात काही वावगा आहे का, विरोध आहे का काय माझा नाही, परंतु यांनी पंचवीस तीस बाउन्सर आम्हाला एक घेरा घालून त्यांनी त्यांचं काम चालू ठेवलं आणि आम्हाला दोघाही नवरा बायकोला पोलीस स्टेशनला पाठवलं. म्हणजे ही एक तुमची जबरदस्ती आहे.
बरं, आता नाही, ठीक आहे. आता तुमची मागणी काय आहे? तुमचं
जे आमचं प्रोसिजर आहे ते एस आर एने आणि बिल्डरनं यांनी जे काय प्रोसिजर आहे ते पूर्ण करावी, हीच माझी मागणी आहे. याच्यापेक्षा काही जास्त अपेक्षा नाही माझी.
बरं.